कुपोषणाचा श्राप असलेल्या अमरावतीच्या मेळघाटातून काळजाचा थरकाप उडवणारी बातमी आली आहे. गेल्या सहा महिन्यात नऊ मातांच्या दुर्दैवी मृत्यूची नोंद मेळघाट परिसरात झाली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आरोग्य खात्याच्या बोगस कारभाराची लक्तरं वेशीवर टांगल्या गेली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर मेळघाटकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आरोग्य यंत्रणेचं कामकाज ऑनलाईन चालतं, मात्र गर्भवती असल्यापासून तर पोषण आहार, विविध आरोग्य सेवा यांची नोंद केली जाते. असं असतानाही मेळघाटात माता मृत्यूचं सत्र सुरूच असल्याचं हे वास्तव आहे. त्यामुळं आरोग्य खात्याच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. शिवाय यंत्रणा किती हलगर्जी आहे याचं हे एक जिवंत उदाहरण आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर मेळघाटकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय.